गृहमंत्री अमित शाह साहेबांची भेट घेतली. खासदारांचे देखील काही विषय होते, ते देखील तिथं मांडले. मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो.
राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असं मिळून महायुतीचं सरकार अस्तित्वात आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुतीच्या आतच संघर्षाचे वारे वाहू लागलेत. सत्तेच्या गोटात खटके उडत असून विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांना अडचणीत आणण्याचा भाजपचा डाव आहे का, अशी कुजबूज जोर धरू लागली आहे. यामुळे शिवसेना शिंदे गटात अस्वस्थता पसरली असून एकनाथ शिंदे भाजपच्या वागणुकीमुळे नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. याच पार्श्वभूमीवर शिंदे यांनी दिल्लीवारी सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा असतानाही सलग दुसऱ्या आठवड्यात त्यांनी राजधानीत पाय रोवले आणि त्यामुळे राजकीय चर्चांना अधिक खतपाणी मिळाले. दौऱ्यात शिंदे यांनी प्रथम केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. जवळपास 25 मिनिटं एकांतात चर्चा झाली. या चर्चेत महायुतीतील अडचणी, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबतचा वाद तसेच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे प्रश्न असे अनेक चर्चांवर त्यांनी चर्चा केल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर शिवसेना शिंदे गटाचे खासदारही शिंदेसोबत उपस्थित होते. यानंतर शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी, मुलगा आणि खासदार श्रीकांत शिंदे आणि सुनबाई देखील उपस्थित होत्या. दरम्यान शिंदे यांच्या या दिल्ली दौऱ्यावर विरोधक आणि राजकीय विश्लेषकांकडून उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत. शिवसेना नेत्या अयोध्या पोळ यांनी तर थेट आता सवालच उपस्थित केलाय. आम्हाला सत्तेत समान स्थान मिळायला पाहिजे. माझ्या नेत्यांचा छळ थांबणार नसेल तर आम्ही सत्तेतून बाहेर पडू. शिंदे यांनी मोदी शाह यांच्यासमोर अशी केविलवाणी विनंती केली आहे. किती ती सत्तेची लाचारी, असं अयोध्या पोळ यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. या पोस्टमुळे राजकीय चर्चांना एकच उधाण आलंय. यावर शिवसेना शिंदे गटाकडून अद्यापही कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. महायुतीतील हा राजकीय कल्लोळ आगामी निवडणुकांपूर्वी अजून रंगणार की थांबणार हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.